Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा नगरपालिकेतील अधिकारी व कर्मचारी बेमुदत उपोषण. उमरगा नगरपालिकेतील अधिकारी व कर्मचारी जुनी पेन्शन योजना लागू करा, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना नवीन तात्काळ अंमलबजावणी करा, तसेच नगर परिषद, नगरपंचायती राज्य संवर्ग अधिकारी व नगर परिषद, नगरपंचायती आस्थापनेवरील स्थानिक कर्मचाऱ्यांच्या मूलभूत समस्या व मागण्यांवर कार्यवाही करा. या मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेच्या माध्यमातून नगरपालिकेसमोर गुरुवारपासून बेमुदत उपोषणाला बसले आहेत. महाराष्ट्र शासन अंतर्गत नगर परिषद, नगरपंचायतीमधील राज्य संवर्ग 3000 अधिकारी व स्थानिक 60,000 वर कर्मचारी यांना अद्याप राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी झालेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद झाल्याने दिनांक 29 ऑगस्टपासून बेमुदत संप सुरू केला आहे. नगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या समस्या यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करणे किंवा नवीन राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अंमलबजावणी करणे, राज्य संवर्ग पदे सातवा वेतन आयोग अधिसूचनेत पदांचा समावेश करून सेवार्थ नंबर मिळणे, सहाय्यक अनुदान एक महिना आगाऊ देणे, सातव्या वेतन आयोग फरक व मागील महागाई फरक रक्कम मिळणे, राज्य संवर्ग सर्वसाधारण बदल्यांमधील जाचक अटी वगळणे, नगर परिषद कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना 10-20-30 लागू करणे, पदोन्नतीतील कोट्यावधी रिक्त पद तात्काळ भरणे, मुख्याधिकारी विभागीय स्पर्धा परीक्षा तात्काळ MPSC मार्फत घेणे, सेवानिवृत्त उत्पादन व रजा रोखीकरण शासनाकडे भरणे व स्थानिक कर्मचारी यांना निवृत्ती रकमांचे अनुदान मिळणे, धारणाधिकार सह नियुक्ती व बदली पदस्थापना करणे या समस्यांवर उपाययोजना करा. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
आज संबंध महाराष्ट्रामध्ये नगर परिषदा असतील किंवा इतर विभाग असतील, आज सर्व विभागात जे 2005 नंतरचे जे काही कर्मचारी सेवेमध्ये आलेत महाराष्ट्र शासनाच्या, तर त्यांच्यावर आज विविध प्रकारे अन्याय होते. की समजा आता माझंच उदाहरण घेतलं तर आम्ही 2019ला आम्ही या ठिकाणी लागलेलो आहे नगर परिषदमध्ये, तर आणखीन पण आमचं NPS पण आम्हाला अकाउंट काढून दिलेलं नाही शासनातर्फे आणि धड जुनी पेन्शन योजना पण लागू नाही. त्याच्यामुळे अशा बरेच जणांच्या अडचणी आहेत. त्याच्यामुळं आज सर्व जणांनी एक संप या ठिकाणी पुकारलेला आहे आणि याच्यामध्ये मुख्य मागणी आहे की जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि त्याच्यानंतरच्या ज्या मागण्या आहेत की जसं की आपल्याला ट्रेझरीमधनं पेमेंट व्हावं, की आता काय होतं की बाकी जे डिपार्टमेंट आहेत त्यांच्या ट्रेझरीमधनं ज्यांचे पगार होतात त्यांचे 1 तारखेला पेमेंट पडते, परंतु नगरपालिकेचा किंवा इतर डिपार्टमेंट जे काय आहेत की त्यांचे ते 10 तारीख किंवा कधी कधी एक एक महिना जातो की वेळेवर पगार होत नाही. त्याच्यामुळे बाकीचे सगळे आमचे जे काय डेली असतात, जे काय खर्च आहे ते ठप्प होऊन जातो विषय. आणि त्याच्यानंतर जो आहे ते आता प्रमोशनला बी लवकर संधी मिळत नाही बाकी ठिकाणी. त्याच्यामुळं एक जी काही जो लाभ आहे 10-20-30 आश्वासित प्रगती योजनेचा, तर तो शासनाने घेतला पाहिजे. आता जे काही पदोन्नतीनं काही जे पद आहेत की आता आमची मागणी आहे की जे संवर्ग कर्मचारी आहेत त्यांच्यामधूनच मुख्याधिकारी पदासाठी सध्या पदोन्नतीनं त्या ठिकाणी जागा काही ठेवाय, जसं की 30% पदोन्नतीनं ठेवायला जागा ची मागणी आहे आणि जी विभागीय परीक्षा आहे त्याच्यामधनं 30 टक्केची अशी मागणी आहे. आणि अशा बऱ्याच या ठिकाणी मागण्यासाठी सगळीकडं या ठिकाणी संप आयोजित केलेला आहे आणि ह्या मुख्य मागणीसाठी आम्ही आजपासून संपावर आहे. शासनाने याकडे लक्ष द्यावं ही सर्व कर्मचाऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे आमची. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.